नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. कर्मचाऱ्यांचे निवृत्तीचे वय वाढेल की नाही, सरकारचे लेखी उत्तर पहा काय आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, केंद्रीय कर्मचाऱ्यांचे निवृत्तीचे वय वाढणार की नाही यावर बराच काळ चर्चा सुरू होती. आता सरकारने यावर लेखी उत्तर देऊन सर्व गोंधळ दूर केला आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांचे निवृत्तीचे वय वाढणार की नाही हे सरकारने स्पष्ट केले आहे. या उत्तरानंतर कर्मचाऱ्यांमधील शंका दूर झाल्या आहेत आणि सर्व प्रकारच्या चर्चांनाही पूर्णविराम मिळालेला आहे. निवृत्तीच्या वयावर सरकारने काय म्हटले आहे पहा मित्रांनो. केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीच्या वयावर अनेकदा वादविवाद होत होते. हा मुद्दा बराच काळ चर्चेत होता. आता सरकारने यावर आपली भूमिका स्पष्ट केली आहे आणि लेखी उत्तर दिले आहे. सरकारने आपल्या उत्तरात स्पष्ट केले आहे की निवृत्तीच्या वयात कोणताही बदल केला जाणार नाही. सरकारने निवृत्तीचे वय कमी करण्यास किंवा वाढविण्यास स्पष्टपणे नकार दिला आहे. केंद्रीय मंत्र्यांनी म्हटले आहे की सरकार निवृत्तीचे वय वाढवणार नाही किंवा कमी करणार नाही किंवा कोणतेही लवचिक नियम ठरणार नाही. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.